नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण चना मसाला करणार आहे, झणझणीत असा चना मसाला. तर पहा, हे रात्रभर मी चणे भिजत घातले होते, काळा चणा आपला रात्रभर भिजत घातले होते. ते दोन तीन पाण्याने धुवून घेतलेला आहे. दहा पाऊन कुकरला टाकूया. एक बटाटा आहे तो पण स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे. एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. एक तमालपत्र घालायचंय आणि चवीनुसार मीठ घालायचंय चण्यापुरतं. त्यात आता पाणी घालूया, व्यवस्थित हलवून घेऊया. आणि आता आपण याच्या तीन शिट्ट्या करून घेऊया. चणा शिजायला जरा वेळ लागतोय. हे बघा, आता कुकर लावलेला आहे आपण, त्याच्या तीन शिट्ट्या करून घेऊ. आपला कुकर आता झालेला आहे, तीन शिट्ट्या झालेल्या आहेत, कुकर उतरून घेतलेला आहे. आपल्याला बघा आता त्यासाठी मसाला करायचा आहे. त्यासाठी बघा कांदा चिरून घेतलाय, खोबरं, एक चमचा धने आता आपण भाजून घेऊया. एक चमचा धने घातलेला आहे,
तो महाराष्ट्र सरकार उसको स्वीकार
अर्धा चमचा जिरं घातलेलं आहे.
जो हमारा ऐप है,
ते चांगलं आपण भाजून घेऊया कोरडे.
इस योजना को अब तक अट्ठासी लाख लोगों ने डाउनलोड किया।
त्याच्यात वेल हे दालचिनी घालायची थोडीशी,
बढ़िया रिस्पॉन्स, इतना जबरदस्त रिस्पॉन्स किसी स्कीम को।
दोन लवंग आणि दोन मिऱ्या घालायच्या आहे. ताजा ताजा मसाला केला ना असा गरम मसाला, खूप छान टेस्ट येते या भाजीला.
आपण पाहताय लोकशाही मराठी. या सांडपाण्याची विल्हेवाट लावल्यामुळे आता पालिका प्रशासन
बघा छान असा सुगंध सुटलेला आहे मसाल्याचा.
दिवसांपासून गोदावरी नदी प्रदूषणाच्या मुद्द्यावर अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले.
ते झालेलं आहे, आपण काढून घेऊ.
मात्र आता पुन्हा एकदा प्रशासन हे ॲक्शन मोडमध्ये आल्याचं पाहायला भेटतं. गोदावरीत मिसळणाऱ्या सांडपाणीबाबत आराखडा तयार करण्याचे आदेश विभागीय आयुक्तांनी दिले आहेत.
खोबरं भाजून घेऊया आपण,
मात्र नाशिकची गोदावरी नदी ही प्रदूषित होत असून नाशिक महानगरपालिका आता करणार
थोडं तेल घालूया, खोबरं पण भाजून घेऊ आपण.
महत्वाचं असणार. कॅमेरामॅन किरण सगरेसह शुभम भोसले, एबीपी माझा, नाशिक. माझा महाराष्ट्र लाईव्ह मध्ये वेळ झाली आणखीन एका छोट्याशा ब्रेकची. पाहत
बघा खोबरं पण झालंय आपलं,
पत्ता न दिलेल्या पोस्टाचे तिकीट पडून राहिलेलं आयुष्य.
तर खोबरं काढून घेऊया.
त्यात कांदा भाजून घेऊ. कांदा घातल्यावर चांगला तांबूस रंगावरपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा चांगला भाजून घेते मी. हे बघा कांदा पण आपला झालेला आहे, तो मी काढून घेते आता. गॅस बंद करते आणि कांदा खोबरे सगळं मी मिक्सरमध्ये फिरवून घेते, वाटण बनवून घेते. हे बघा कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. यामध्ये आपण आता तेल घालूया.
पावसामुळे केरळच्या वायनाडमध्ये भूस्खलन, एकोणपन्नास जणांचा मृत्यू. राहुल गांधी आणि प्रियंका गांधी.
तेल गरम झाल्यावर आपण मोहरी घालूया, अर्धा चमचा मोहरी, थोडीशी जिरं.
अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे
हे बघा जिरं मोहरी तडतडली की
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी
कढीपत्ता घालूया, आलं लसूणची पेस्ट घालूया. अशी फोडणीत आलं लसूण पेस्ट घातली ना खूप छान टेस्ट येते.
सोडणाऱ्या मनसेविकांचा आम्हाला अभिमान.
हे बघा आपण कुकरमधून शिजवून घेतलेले हरभरे आणि एक बटाटा आहे ते घालून घेणार आहोत. छान असा सुगंध सुटलेला आहे. खूप टेस्टी भाजी होते, या पद्धतीने तुम्ही करून बघा. आणि तुम्हाला जर आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आता याच्यात बघा छोले मसाला घेतलाय आणि कांदा लसूण मसाला आणि हळद आणि थोडा माझा होममेड मसाला एक तो घेतलाय, तो तेलात परतून घेऊया. वाटलेलं वाटण ते घालून घेऊया आपण. कांदा, खोबरं, जिरं, धने, दालचिनी मसाले घालून आपण बारीक भाजून घेतलेलं होतं. हे जर आपण तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. हे बघा आपलं दोन तीन मिनिटं झालेलं आहे परतून. त्याला आता तेल सुटायला लागलेलं आहे. त्यात आपण आता शिजलेले हरभरे घालून घेऊया.
कोकणाला येईल ते बडबड बडबडणार असेल साहेबांबद्दल तर मग त्याचे परिणाम भोगावे लागतील. पुन्हा एकदा मनसे महाराष्ट्रात खळकट्याक. पुन्हा एकदा नाही, आम्ही कधीच सोडलेलो नाही. आम्ही जे आक्रमक होतो तसेच आक्रमक आहोत आणि आमच्यात काय बदल नाही झाला. शेतकरी म्हणतात विचारांची लढाई विचारांनी लढली पाहिजे,
आपण आता हे कुकरचं मिक्सरचं भांडं हे धुवून घालूया.
कोणाबद्दल आपण बोलतोय, तुम्हाला रिस्पेक्ट करून बोलता आलं पाहिजे. म्हणजे वाटेल ते बोलवलं साहेबांना, त्याचे परिणाम भोगावे लागतात.
तुम्हाला किती पाहिजे घट्ट पातळ तसं करायचं आहे.
जाती राग आला असेल, समोर दिसला असेल, सोडली असेल आणि ठीक आहे, हे केलं ते केलं.
आता पाच ते दहा मिनिटात आपली भाजी तयार होईल.
त्यांचं अभिनंदन करतो. ते आमच्या महाराष्ट्रासाठी झालं, तर निश्चितपणे आम्हाला अभिमान आहे. आणि त्यांनी परिस्थितीला पुढे करून माझ्या गाडीवर दगड मारला.
हे बघा, त्यात हा आपण बटाटा उकडलेला तो घालूया.
प्रत्युत्तर दिलेलं आहे. मी सदर बाब ही अकोला जिल्हा पोलीस अधीक्षकांच्या कानावर टाकलेली आहे आणि तात्काळ ज्यांनी ही गुंडागर्दी केली त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यासंदर्भात
आता आपण याला मीठ घालूया.
कायदेशीर प्रोसेस सुरू आहे, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई.
तुम्हाला जीवे मारहाण.
आता अशा मातोरीवरती हल्ला करणारे लोक इथे
पहिला आपण हरभरे शिजवताना कुकरला लावताना मीठ घातलं होतं, आता चवीनुसार मीठ घालायचं आहे.
त्यांनी घेतलं पाहिजे. मी माझ्या कामामध्ये बसलेलो आहे इथे शेतकऱ्यांच्या कामासाठी. सातत्याने हल्ला करणारे त्यांनी, मी काय चुकीचं बोललो नाही, त्यांच्या जिल्हा परिषद
आपण आता त्याला शिजून देऊ पाच ते दहा मिनिटं.
वैचारिक चर्चा करावी.
हे बघा, आता उकळी आलेली आहे. त्यात आपण कोथिंबीर घालून घेऊ. अजून दोन तीन मिनिटं शिजून देऊया आपण.